नमस्कार सर्वांना. 99% लोकांना माहीत नाही की फ्रीजमधील थंडगार पाणी प्यायल्याने लवकर म्हातारपण येते. 2. केस खूप गळत असेल तर केसांच्या मुळांना पांढरा कांद्याचा रस लावावा, याने केस गळती नक्कीच कमी होईल. 3. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा लिंबू पिळून त्या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार होते. 4. तूप खाल्ल्याने रूप येते असे का म्हणतात? कारण की सकाळी रिकाम्या पोटी जर सकाळी तूप खाल्ले तर चेहऱ्यावर चमक येतेच आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या देखील कमी होतात. 5. उसाच्या रसामध्ये आल्याचा रस मिक्स करून पिल्यास शरीरातील उष्णता कमी होते. 6. कोरफडच्या गरामध्ये हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास डाग कमी होतात. 7. लिंबू आणि आल्याचा रस घेतल्याने पोटावरील वाढलेली चरबी कमी होते. 8. दररोज जर तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते. 9. आंघोळीच्या अर्ध्या तास आधी पाणी पिल्यास रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. 10. रात्री झोपताना कधीही फ्रीजमधील पाणी पिऊन झोपू नये, याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. 11. खूप थंड पाणी पिल्यास दात लवकर पडतात. 12. चेहऱ्यावर म्हातारपण दिसू लागले की रोज दुधामध्ये खजूर उकळून प्या. 13. तोंडामध्ये पाणी भरून आंघोळ केल्यास सर्दी होत नाही. 14. सकाळी सकाळी बीटचा रस प्यायल्याने लिव्हरची कार्यक्षमता वाढते व संपूर्ण शरीर डिटॉक्स होते. 15. कायम थकवा येत असेल तर दालचिनीच्या पावडरमध्ये मध टाकून सेवन केल्यास थकवा कमी होतो. 16. रोज कपालभाती केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते, तसेच पोटाची चरबीसुद्धा कमी होते. 17. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास डोळे आणि शरीराच्या मांसपेशी कमजोर होतात. 18. जेवण झाल्यावर लगेच चहा पिऊ नये, यामुळे मूळ व्याधीची समस्या होऊ शकते. 19. मोहरीच्या तेलामध्ये लवंगचे तेल मिसळून या तेलाने मसाज केल्यास पाठदुखीची समस्या कमी होते. 20. गरमीमध्ये नारळाचे पाणी पिल्यास शरीर हायड्रेट राहते. 21. दररोज दही खाल्ले तर पाचनसंस्थाही मजबूत राहते. 22. सगळे म्हणतात की केळी खाल्ल्याने वजन वाढते, पण केळी खाल्ल्याने वजन वाढत नाही तर कमी होते. 23. स्ट्रॉबेरी खाल्ल्याने डोळ्याची रोशनी वाढते. 24. कॉफी पिल्याने डिप्रेशनची समस्या दूर होते. 25. नियमित बीट खाल्ल्याने शरीरातील कमजोरी दूर होते. 26. रोजच्या आहारामध्ये अद्रकचे सेवन असले तर सांधेदुखीची समस्या होत नाही. 27. लिंबू पाणी पिल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, तसेच वजनसुद्धा कमी होते. 28. दररोज 4 ते 5 बदाम भिजून खाल्ल्यास स्मरणशक्ती वाढते, तसेच हृदयसंबंधी कोणतीच बिमारी होत नाही. 29. दररोज दालचिनीचा थोडा तुकडा खाल्ल्यास मधुमेह कमी होतो, तसेच पोटावरील वाढलेली चरबीसुद्धा कमी होते. 30. दररोज एक कच्चा लसूण खाल्ल्यास ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो, तसेच हृदय निरोगी राहते. 30. पालक खाल्ल्याने शरीरातील कमजोरी दूर होते, तसेच शरीरामध्ये रक्ताची कमतरता असल्यास त्यामध्ये मदत होते. 32. आवळ्याचा ज्यूस दररोज पिल्याने चेहरा चमकदार बनते, तसेच केससुद्धा मजबूत होतात. 33. जास्त चहा पिल्याने ॲसिडिटीची समस्या होऊ शकते. 34. आंबट ढेकर येत असेल तर जिऱ्याचे सेवन करावे.
साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर केल्यास शरीरातील जॉईंट दुखणे कमी होते. 36. पोटामध्ये जंत झाल्यास ओवामध्ये मध टाकून चाटावा. 37. खसखसचे सेवन केल्यामुळे कफची समस्या राहत नाही. 38. उठल्याबरोबर कोमट पाणी, दुपारी ताक आणि संध्याकाळी झोपताना जर हळदीचे पाणी पिले तर तुम्हाला कधीही दवाखान्यात जायची गरज पडणार नाही. 39. शरीरामध्ये खूप कमजोरी वाटत असेल तर रात्री गहू भिजू घालून सकाळी त्याचे पाणी प्यावे. शरीरातील कमजोरी काही दिवसातच कमी होईल. 40. जास्त टेन्शन घेतल्याने केस गळतात आणि लवकर म्हातारपण येते. या टिप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन टिप्स मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल.